आज आपण नफा तोटा हा घटक पाहणार आहोत. यामध्ये आपण पहिल्यांदा नफा याविषयी सविस्तर माहिती समजून घेऊ. तर या उदाहरणामध्ये विक्री किंमत 20,000 रुपये, एका व्यापाऱ्याने एक वस्तू 20,000ला विकली तर त्याची खरेदी किंमत 16,000 होती, तर त्याला नफा किती राहिला, हे उदाहरण आपण नफ्याच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर प्रथम आपल्याला नफा काढायचा आहे. तर नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग आपण लक्षात ठेवायचं की विक्री किंमत किती दिलेली आहे गणितामध्ये, तर 20,000 आणि खरेदी किंमत आहे 16,000. मग 20,000मधून 16,000 गेले तर 4,000 रुपये आपल्याला काय झालेला आहे, नफा झालेला आहे. यानंतरचं दुसरं उदाहरण आहे की खरेदी किंमत आपल्याला 16,000 दिलेली आहे, विक्री किंमत आपल्याला काढायची आणि या व्यवहारामध्ये नफा किती झाला आहे तो दिलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये विक्री किंमत काढायची. मग विक्री बरोबर आपण काय करायचं, खरेदी अधिक नफा करायचं, त्यामुळं आपल्याला विक्री किंमत भेटणार आहे. मग खरेदी आहे 16,000 आणि नफा आहे 4,000, तर विक्री येणार आहे आपली 16,000 आणि 4,000, 20,000 रुपये विक्री येणार आहे. मुलांनो, यानंतरचं तिसरं उदाहरण आहे, विक्री किंमत 20,000 आहे, खरेदी किंमत काढायची, आपल्याला नफा दिला आहे 4,000. आपण एक प्रकारचे अंक का घेऊ राहिलो आहेत की तुम्हाला खरेदी किंमत, विक्री किंमत आणि नफा याचे सूत्र समजण्यासाठी आपण दुसऱ्या उदाहरणामध्ये विक्री किंमत आपण 20,000 काढली. पहिल्या गणितात विक्री किंमत 20,000 घेतली होती, त्यामुळं हे उदाहरण कसं तयार झालं आहे आणि नफा आणि विक्री कसं काढायचं, तसं आता खरेदी किंमत कशी काढायची हे तुम्हाला समजण्यासाठी तर आपण खरेदी आपल्याला इथं शोधायची, त्यामुळं इथं काय करायचं, विक्री वजा नफा केला का आपल्याला खरेदी किंमत भेटणार आहे. विक्री आहे 20,000 वजा नफा आहे 4,000, यांची वजाबाकी केली तर 16,000 ही आपली खरेदी येणार आहे. एकाच प्रकारचं उदाहरण घेतल्यामुळं आपल्याला यामध्ये काय तफावत येत आहे ते समजत आहे ना, आपण जे करतोय ते अगदी बरोबर आहे हे आपल्याला समजतं. यानंतरचं चौथं उदाहरण आहे, आपल्याला इथं खरेदी किंमत 16,000 दिली, विक्री किंमत 20,000 दिली, नफा 4,000 दिला आणि आपल्याला म्हणले शेकडा नफा काढा.
तर शेकडा नफा ज्यावेळेस आपण काढतो हा 100% असतो. मग शेकडा नफा काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपली जी खरेदी किंमत आहे, काय खरेदी किंमत आहे तिच्यापैकी आपल्याला नफा किती झालेला आहे, तरी खरेदीपैकी नफा किती झाला, खरेदीपैकी नफा किती झाला. मग आपल्याला शेकडा काढायचा म्हणून याला 100नी गुणायचं आहे. मग आता आपण काय करणार आहोत, आपल्याला खरेदी किंमत किती आहे 16,000 ही आहे, नफा आपल्याला झालेला आहे 4,000. मग आता याला गुणिले 100 करायचे. मग हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हा एक गेला, हा एक गेला, 16 एक 16, 16 दुने 32, 40मधून 32 गेले 8 राहिले. मग इथं 8 पुढे 1 शून्य दिला 80 झाले, 16 पंचे 80. मग आपलं उत्तर येणार आहे 25% हा शेकडा नफा आपल्याला झालेला आहे. अशा पद्धतीने नफ्याचे उदाहरणं जर आले त्यामध्ये आपण विक्री काढायला दिली तर काय करायचं, खरेदी काढायला दिली काय करायचं, त्यानंतर विक्री किंमत काढायची असेल तर काय करायचं आणि शेकडा नफा कशा पद्धतीने काढायचा हे आपण पाहिलेलं आहे. यानंतर आपण तोट्याविषयी माहिती पाहणार आहोत. तोट्यामध्ये आपल्याला हे उदाहरण आहे, खरेदी किंमत आपल्याला 5,000 दिलेली आहे, विक्री किंमत 4,500 आणि तोटा काढायचा आहे. मग तोटा काढायचा म्हणल्यावर आता इथं पहा वजा विक्री करावं लागणार आपल्याला, खरेदी वजा विक्री. मग खरेदी किती आहे 5,000, त्याच्यामधून विक्री 4,500 केल्यानंतर 500 रुपये आपल्याला काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. मुलांनो, यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहणार आहोत. आता या उदाहरणामध्ये खरेदी किंमत 5,000 दिली, तोटा 500 दिला आहे आणि आता विक्री किंमत काढायची. मग आता यासाठी काय करावं लागेल आपल्याला, विक्री किंमत काढायची म्हणजे विक्री बरोबर खरेदी वजा तोटा असं करावं लागेल. मग खरेदी किती आहे 5,000, तोटा आहे 500, तर आपलं उत्तर येणार आहे 4,500 ही आपली विक्री किंमत ठरणार आहे. मुलांनो, यानंतर तिसरं उदाहरण आहे, विक्री किंमत 4,500, तोटा 500, खरेदी किंमत बरोबर किती. आता इथं आपल्याला खरेदी काढायची आहे. मग खरेदी करताना आपल्याला काय करावं लागेल, विक्री प्लस तोटा करावा लागणार आहे. विक्री अधिक तोटा केल्यावर आपल्याला खरेदी किंमत भेटणार आहे 4,500 विक्री, तोटा आहे 500, तर एकूण होणार आहे 5,000 खरेदी होणार आहे. अशा पद्धतीने मुलांनो, यानंतर चौथं उदाहरण आहे, खरेदी किंमत 5,000 आहे, तोटा 500 दिलेला आहे, विक्री किंमत 4,500 दिलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये शेकडा तोटा हे आपल्याला काढायचं आहे. मग शेकडा तोटा काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तोटा हा खरेदी किमतीवर असतो, त्यामुळं खाली खरेदी आणि वरती येणार आहे तोटा. म्हणजे खरेदीपैकी किती तोटा झाला गुणिले 100, शेकडा काढायचा असल्यामुळे. त्यामुळं आता खरेदी किंमत किती आपली 5,000 आहे, 4,500 आपली विक्री किंमत आहे, हे लक्षात ठेवा. खरेदी किंमत 5,000 आहे, त्याच्यावर 500 रुपये तोटा झाला आहे. आणि मग टक्के म्हणल्यावर 100ने आपण गुणलं, टक्क्यामध्ये शेकडा तोटा काढायचा आपल्याला, त्यामुळे हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हा एक गेला, हा एक गेला, 5 1 5, 5 1 5, 5 2 5 0 0. मग आता इथं आहे 10% आपल्याला शेकडा तोटा घ्यावा लागणार आहे. मुलांनो, यानंतर आपण एक उदाहरण पाहणार आहोत. रामने 50,000 रुपयाची वस्तू 65,000 रुपयांना विकली तर त्याचा शेकडा नफा किती? या उदाहरणामध्ये अगोदर आपल्याला नफा काढावा लागेल. मुलांनो, तुम्हाला माहितीच आहे नफा म्हणजे काय, तर आपण 65,000 रुपयाला काय केलेली वस्तू विकलेली आहे आणि खरेदी किंमत आपली आहे 50,000 रुपये. मग या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला 15,000 रुपये नफा भेटणार आहे. त्यानंतर आपल्याला ते म्हणजे शेकडा नफा किती झाला, तर शेकडा नफा काढायचा आहे तर हा नेहमी खरेदी किमतीवर असतो. मग आता खरेदी किती आहे आपली 50,000 रुपये आहे आणि याच्यावर त्याला 15,000 रुपये काय झालेला आहे, नफा झालेला आहे. आणि शेकडा काढायचा म्हणून याला 100ने आपण गुणणार आहोत. मग हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 5 1 5, 5 3 15, 5 0 0, म्हणजे आपला शेकडा नफा येत आहे 30%. पर्याय क्रमांक बी. एक बैल 40,000 रुपयास विकल्याने 2,000 रुपये तोटा होतो, तर त्या बैलाची खरेदी किंमत किती? आपण सूत्र पाहिलेलं आहे, खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे, खरेदी. मग आपल्याला काय करावं लागेल की विक्री आपली ही 40,000 रुपये आहे, तर त्याच्यामध्ये जो तोटा झाला आहे तो काय करावा लागणार आहे, प्लस करावा लागणार आहे. तेव्हा 40,000 आणि 2,000 हा जो तोटा आहे, 40,000 विक्री किंमत आहे, 2,000 तोटा आहे, या दोघांची बेरीज केल्यावर 42,000 रुपये काय झालेलं आहे, त्याची खरेदी किंमत झाली 42,000 रुपये. पर्याय क्रमांक सी मध्ये त्याचं उत्तर. खरेदी ही विक्रीच्या 4/5 पट असल्यास शेकडा नफा किती होईल? पर्याय क्रमांक ए 20%, पर्याय क्रमांक बी 10%, पर्याय क्रमांक सी 40%, पर्याय क्रमांक डी 25%. हे उदाहरण थोडं वेगळं आहे. मग त्यामुळं आपण लक्ष एक करू की विक्री, आपली विक्री ही 100 रुपये मानू मग खरेदी काय होणार आहे? ते म्हणजे खरेदी विक्रीच्या 4 छेदपट. आता खरेदी विक्रीच्या 4 छेदपट म्हणजे 100 ही विक्री आहे, तिच्या 4 छेदपट म्हणजे 4 अंश गुणिले 4 अंश छेद 5. मग अशा पद्धतीने आपण हे मांडले तर आपण काय करणार, 100 गुणिले 4 अंश छेद 5, 5 1 5, 5 2 10, 5 0 0, मग 20 चोक 80. मग 80 काय आलेली आहे? खरेदी आलेली आहे. काय आलेली आहे? खरेदी. आता आपल्याला 80 खरेदी भेटली, विक्री 100 रुपये आहे. मग आता आपल्याला काय काढायला सांगितलं? शेकडा नफा काढायला सांगितलं. काय काढायला सांगितलं? शेकडा नफा. मग तुम्हाला माहिती आहे की खरेदीवर आपण किती नफा झाला आहे, म्हणजे 80 ही खरेदी आहे, त्याच्यावर नफा किती झाला आहे? 20. 80वर 20 रुपये नफा झालेला आहे. मग आता आपल्याला शेकडा काढायचा म्हणून याला 100 गुणायचं. हा 0 गेला, हा 0 गेला, बे पंचे 10, बे चोक 8, 4 1 4, 4 पंचे 20, 5 5 25% हा नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक डी मध्ये 25% हे उत्तर आहे. आपल्याला खरेदी किंमत भेटली. आता आपण शेकडा नफा काढू. आता शेकडा नफा आपल्याला काढायचा आहे, तर आपली खरेदी किंमत किती आहे? 80 रुपये. मग यापैकी नफा किती झालेला आहे? 20 रुपये. मग आता याचा शेकडा नफा काढायचा म्हणजे याला 100नी गुणायचा आहे. मग आता हा 0 गेला, हा 0 गेला, बे पंचे 10, बे चोक 8, 4 1 4, 4 पंचे 20, 5 5 25% शेकडा नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक डी त्याचं उत्तर आहे. मुलांनो, चौथं उदाहरण आहे. 4680 रुपयांना 30 शर्ट विकले तेव्हा दुकानदारास 120 रुपये तोटा झाला, तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? काय काढावं लागणार आहे? खरेदी किंमत काढावं लागेल, खरेदी काढावं लागणार आहे. तर खरेदी काढायचं सूत्र तुम्हाला माहिती आहे. विक्री, शर्ट किती रुपयाला विकलेत? 4680 प्लस तोटा करायचा आपल्याला. तर विक्री 4680 प्लस तोटा आहे 120 रुपये, आपल्याला खरेदी भेटणार आहे 4800 रुपये. तर आता आपल्याला ही खरेदी भेटली. आपल्याला त्यांनी सांगितलं की प्रत्येक शर्टची किंमत किती. मग आपण काय करायचं आहे? 4800, शर्ट किती आहे? 30. यांनी भागल्यानंतर आपल्याला उत्तर भेटणार आहे. हा 0 गेला, हा 0 गेला, 3 1 3, 3 1 3, 3 6 18, 3 0 0, म्हणजे 160 रुपये त्या शर्टची किंमत आहे. पर्याय क्रमांक ए. रमेशने एक मोटरसायकल 38,500 रुपयास खरेदी केली. तिच्या दुरुस्तीसाठी 3,050 रुपये खर्च केले. ती विकली असता 2,250 रुपये तोटा झाला. तर त्या गाडीची विक्री किंमत किती? प्रथम आपल्याला काय करावं लागणार आहे? खरेदी किंमत काढावं लागणार आहे. खरेदी, आता खरेदी काढायची, खरेदी तर दिली, पण खरेदी का काढायची? कारण की आपण खरेदी केली 38,500ला आणि त्याच्यावर दुरुस्ती केली, दुरुस्तीसुद्धा त्यामध्ये ॲड करून आपल्याला खरेदी किंमत काढावं लागणार आहे. 38,500 अधिक 3,050, तेव्हा आपल्याला खरेदी किंमत भेटणार आहे 41,550 रुपये भेटणार आहे. आता खरेदी आपल्याला भेटली, पण आता या खरेदीवर काय झालेलं आहे? तोटा झालेला आहे. आता मग आपल्याला विक्री किंमत काढायची म्हणल्यावर विक्री माहिती तुम्हाला की खरेदी वजा तोटा केलं तर आपल्याला विक्री किंमत भेटणार आहे. तर आपली खरेदी भेटलेली आहे 41,550 भेटलेली आहे. मग आता तोटा किती झाला आहे? 2,250 रुपये. तर 41,550मधून 2,250 वजा केल्यानंतर आपल्याला विक्री किंमत भेटणार आहे 39,300 रुपये आपल्याला विक्री किंमत भेटणार आहे. 39,300 रुपये. पर्याय क्रमांक बी. एक वस्तू 17,600 रुपयांना विकली असता 10% नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत एक्स म्हणावं लागणार आहे. मग खरेदी किंमत एक्स मानू. आता खरेदी किंमत एक्स असलेली वस्तू आपण कितीला विकलेली आहे? 17,600 रुपयाला विकलेली आहे. तर बरोबर, मग खरेदी किंमत जर आपण 100 मानली तर ती वस्तू आपण कितीला विकलेली आहे? 110 रुपयाला विकलेली आहे. मग आता आपण एक्स बरोबर आता 100 गुणिले 17,600 छेदात त्या अंशस्थानी जाणार आहे, 17,600 छेद 110. तर आता हा शून्य गेला, हा शून्य गेलेला आहे. त्यानंतर 11 1 11, 11 1 11, 11 सख 66, 11 0 0, 160 गुणिले 100 म्हणजे किती आले? 16,000 रुपये. मग पर्याय क्रमांक सीमध्ये उत्तर आहे 16,000 रुपये. मुलांनो, अशा पद्धतीने आपण नफा तोट्यावरील उदाहरणं पाहिली. तुम्ही या उदाहरणांचा सराव करा. आणखीन काही उदाहरणं वेगळी असेल तर त्याचा सराव करा.